जय शिवराय मित्रांनो, मी Pankaj More, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचा विषय आहे, तुम्हाला तर माहिती तुम्हाला तर माहितीच आहे मित्रांनो, एकतीस मार्च जवळ आलेला आहे, म्हणजे पुढच्या महिन्यातच आहे. तर कारवाईला आतापासूनच चालू झालेली आहे. तर कोणता आपण काय कशात सापडलं की आपल्याला किती फाईन लागू शकतो त्याच्याविषयी आजचा आपला व्हिडिओ आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहा तर तुम्हाला काहीतरी समजणार आहे आणि तुम्ही मग तुमच्यावर फाईन लागण्यापासून रोखणार आहे. मी जे सांगतोय तुम्ही ते फा नियम फक्त फॉलो करा आणि दंडापासून तुम्हाला म्हणजे थोडक्यात प्रोटेक्शन भेटणार आहे. तर नक्की व्हिडिओ पूर्ण पहा.
तर मित्रांनो, सगळ्यात पहिलं हा जो व्हाईट शर्ट आहे आणि ही माझी जी खाकी पॅन्ट आहे ते आहे, तीही वर्दी आहे आपली रिक्षावाल्यांसाठी. आणि ही रिक्षावाल्यांची वर्दी म्हणजे कसं आहे मित्रांनो, की ज्याचं परमिट स्वतःच्या नावावर आहे त्यांच्यासाठी खाकी पॅन्ट आणि व्हाईट शर्ट ही एक वर्दी आहे. आणि दुसरं म्हणजे जर तुम्ही शिपनी गाडी घेतलेली असेल आणि त्याच्यावर तुम्ही चालवताय तर तुम्ही खाकी पॅन्ट खाकी शर्ट घातला पाहिजे. आणि तुमचं स्वतःचं परमिट असेल तर पूर्ण व्हाईट घातलं, पॅन्ट व्हाईट शर्ट व्हाईट घातलं तरी चालतं.
खाकी पॅन्ट तेही चालतं. तर हा जर ड्रेस नसेल तुमचा गाडी चालवताना, रिक्षा चालवताना, भले तुम्ही रिक्षा घेऊन कुठं भाजीला भाजी घ्यायला जा, नाहीतर रि किराणा मालाच्या दुकानात जा, नाहीतर पंचर काढायला जा, तुम्हाला हा ड्रेस नसेल, तुम्हाला पोलिसांनी साईडला घेतलं, पकडलं तर तुम्हाला फाय हंड्रेड म्हणजे पाचशे रुपये पहिल्यांदा फाईन आहे. आणि तुम्हाला त्याच दिवशी दुसऱ्यांदा पकडलं, तिसऱ्यांदा पकडलं, समजा उद्या पकडलं तर तुम्हाला डायरेक्ट एक हजार रुपये फाईन आहे. त्याच्यासाठी तुम्हाला जर फाईन वाचवायचा आहे तर तुम्ही वर्दी घातलीच पाहिजे. तर आता तुम्हाला माहीतच आहे की आता मीटर वाढणार आहे थोडक्यात, की आता मुंबईमध्ये ठाणे कल्याण साईडला, मुंबई साईडला तर वाढलेला आहे मीटर. तर आता हा मीटर आपल्या पुण्यात जर वाढला, पिंपरी चिंचवडमध्ये जर वाढला तर तुम्हाला ते कॅलिब्रेशन करावं लागणार आहे. म्हणजे आता कसं सुरुवातीला पंचवीस रुपये मीटर पडतो, तर समजा किती रुपयांनी वाढव वाढवला, दोन रुपयांनी, तीन रुपयांनी वाढवला तर तुम्हाला सॉफ्टवेअर अपडेट करून घ्यावं लागणार आहे आणि मीटरची पासिंग करावी लागणार आहे. आणि ते जर केलं नाही, त्याची एक लिमिट असणार आहे आणि ती लिमिट जर क्रॉस झाली तर दर दिवसाला पन्नास रुपये अशा रीतीने तुम्ही जोपर्यंत ते भरत म्हणजे थोडक्यात की पासिंग करत नाही तोपर्यंत तुम्हाला तेवढा दंड लागणार आहे. तर याच्यासाठी कमीत कमी पाचशे रुपये तरी दंड, नाही तर आणि जास्तीत जास्त तो दोन हजार रुपयापर्यंत फाईन लागू शकतो तुम्हाला. पुण्यामध्ये, पिंपरी चिंचवडमध्ये जर तुम्ही मीठ समजा कस्टमरला भाडं नाकारलं, आता आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये ते एवढं काही सिरियस घेत नाही कोणी कस्टमरला, पण पुण्यात समजा रेल्वे स्टेशन असू द्या आणि इतर ठिकाणी असू द्या, पेठेतला एरिया असू द्या, जसं की सदाशिव पेठ, परत सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार हे जे आहेत ना, तिथं जर तुम्ही नाकार भाडं नाकारलं, समजा एखादा येडा कस्टमर जर तुम्हाला भेटला आणि तुम्ही जर त्यांना म्हणले नाही जायचं, माझा गॅस संपलाय, तर तुमचा म्हणजे तुमची कंप्लेंट तो करू शकतो. आणि ती जर कंप्लेंट जर डायरेक्ट आर टी ओमध्ये गेली आणि तर तुम्हाला डायरेक्ट तो फाईन मारणार. फाईन म्हणजे एक दोन एकाच्यासाठी फाईन मारेल, पण सारखंच जर तुमची कंप्लेंट असेल तर तुमचं डायरेक्ट परमिट रद्द होऊ शकतं. आर टी ओकडं ऑथॉरिटी आहे तुमचं परमिट रद्द करण्याचं. जर तुम्ही कस्टमरला सारखंच नाकारता आहात, म्हणजे कस्टमरला बसवत नाही आहे, नाही मी नाही जाणार, मी नाही तिकडे जात, माझं गॅसच नाही, माझं असंच झालंय, माझं तसंच झालंय, त्याच्यासाठी तुम्ही जर गाडी फिरवताय पुण्यात, तुम्हाला जर जायचं नाही कुठं, तर तुम्ही मीटर आहे ना टाकून ठेवायचा. टाकून म्हणजे असं करून टाकाय टाकायचा. तर त्याच्यासाठी तुम्ही विचार करून कस्टमरला, आणि त्यातल्या त्यात जर एजड म्हणजे थोडक्यात म्हातारे जर कस्टमर असेल त्यांना तर चुकूनही तुम्ही नाकारू नका, त्यांचं भाडं नाकारू नका. तुमचं परमिट आहे ना डायरेक्ट रद्द होऊ शकतं. आर टी ओकडे अशा खूप साऱ्या कंप्लेंट गेलेल्या आहेत. तर मित्रांनो बघा, आपण गाडी चालवतोय आणि बऱ्याचदा आपण कस्टमरला आपल्याला कॉल करावा लागतो की बाबा कुठे आहे पिकअप लोकेशन. तर त्याच्यासाठी जर समजा तुम्ही कॉल करताय, गाडी चालवताय अशी आणि कानाला असा फोन आहे, बऱ्याच ठिकाणी आपले रिक्षावाले असे एकदम असं कानाला लावतात आणि अशी रिक्षा चालवतात, ठीक आहे. तर तुम्हाला जर पोलिसांनी पकडलं तर याच्यावर एक हजार रुपये फाईन आहे मित्रांनो. आणि जर पोलिसांना तुम्ही काय म्हणले येड्यासारखं म्हणजे काहीतरी उत्तर दिलं उद्धटपणे, डायरेक्ट तुमचा तो लायसन रद्द करू शकतो. त्यांच्याकडे तशी ऑथॉरिटी आहे, कारण आता गव्हर्नमेंट जे आहे खूपच स्ट्रिक्ट आहे, कारण त्यांना ॲक्सिडेंटवर खूप कंट्रोल करायचं आहे. तर तुम्ही मोबाईलवर गाडी चालवताय, तुमचं त्या त्याच्यावर गाडीवर नियंत्रण नसणार आहे आणि तुमचा ॲक्सिडेंट होऊ शकतो. याच्यासाठी दंड हा वाढलेला आहे, बऱ्याचदा वाढलेला आहे. आपण रिक्षा चालवतो तर आपल्याकडं आपल्या रिक्षाला एक फिटनेस प्रमाणपत्र असतं, फिटनेस सर्टिफिकेट. बऱ्याच जणांना माहीत असेल, नसेल त्यांना सांगतोय की फिटनेस जर तुमचा एक्सपायर असेल, एक्सपायर म्हणजे संपलेला असेल, तर दुसऱ्या दिवशीपासून तुम्हाला पन्नास रुपये हा दंड लागणार आहे. आणि तुम्ही जोपर्यंत ते फिटनेस क्लिअर करत नाही, तुमचं प्रमाणपत्र क्लिअर करत नाही, म्हणजे पासिंग करत नाही गाडी, फिटनेसचं येत नाही तुमच्याकडे, तोपर्यंत तुम्हाला हा दंड लागू शकतो. आणि जर समजा एक हजार दिवस समजा बरेच दिवस समजा एक एक वर्ष लोक पासिंग करत नाही, तर पन्नास गुणुले तीनशे पासष्ट असा जेवढे दिवस तुम्ही पासिंग करत नाही तेवढा तुम्हाला हा दंड लागू शकतो. त्याच्यासाठी फिटनेस एक्सपायर कधीही होऊ न देऊ नका, पासिंग करा तुमची गाडी.
तसंच मित्रांनो, रिक्षाचा इन्शुरन्स असतो. जर इन्शुरन्स जर एक्सपायर्ड झाला, तुम्हाला पोलिसांनी पकडलं तर कमीत कमी दोन हजार रुपये ते चार हजार रुपये तुम्हाला हा इन्शुरन्सचा फाईन लागू शकतो. तसं गाडी चालवते, बरेच जण गाडी चालवताना ड्रिंक केलेले असतात. ऑलमोस्ट बऱ्यापैकी रिक्षा जे चालक आहेत शंभर टक्क्यापैकी वीस टक्के रिक्षा चालक तर दारू पिऊनच गाडी चालवतात. आणि सगळ्यात जास्त जुनी लोकं जे आहेत ना ते एकदम टाकूनच असतात बऱ्याच ठिकाणी मित्रांनो. तर त्याच्यासाठी वेगळा फाईन आहे. आणि फाईन म्हणजे असा तसा फाईन नाही, डायरेक्ट परमिटच बाद होऊ शकतं तुमचं. तर बघा, नवीन नवीन पोरं रिक्षा लाईनमध्ये येत आहेत आणि त्यांच्याकडे बऱ्याच जणांकडे लायसन नसतं, लायसन तर आणि लायसन जर नसलं, पोलिसांनी पकडलं, पाच हजार रुपयाचा फाईन आहे, परत तीन वर्षाचा कारावास होऊ शकतो. तीन वर्षाचा का तीन महिन्याचा, पण एक मिनटं. तर मित्रांनो, तीन महिन्याचा तुम्हाला कारावास होऊ शकतो. आणि तुम्ही समजा लायसन काढले आता आणि पाच वर्ष झालं तुम्ही रिक्षा चालव, म्हणजे रिक्षा तुम आपलं तुमच्या लायसन आहे, जे कुठलंही लायसन असू द्या, तुमचं एक्सपायर होऊन पाच एक वर्ष झाले तर तुम्हाला परत लायसन काढावं लागतं. आता ही नवीन प्रोसेस आहे, नवीन नियम आहे. तर आता कसं फेब्रुवारी चालू आहे आणि माझं लायसन जर मार्च महिन्यात संपत असेल तर मला तीस दिवस संपायच्या अगोदर, तीस दिवसाच्या अगोदर प्रोसेस चालू करावी लागणार आहे. आणि जर समजा प्रोसेस जर झाली नाही, तीस दिवसाच्या लायसन एक्सपायर होऊन गेलं आणि मी प्रोसेस चालू केली तर विलंब शुल्क लागणार आहे, म्हणजे त्याचे चार्जेस आपल्याला पेनल्टी भरावे लागणार आहे. त्याच्यासाठी तुमचं लायसनची डेट बघत जावा रोज आणि कधी एक्सपायर होते त्याच्या तीस दिवसा अगोदर ते रेन्युअलसाठी प्रोसेस करायला तुम्हाला लागणार आहे. तर बघा मित्रांनो, आपली ही जी रिक्षा आहे तर नंबर प्लेट आहे, नंबर प्लेट इंग्लिशमध्येच पाहिजे आणि फॅन्सी नंबर प्लेट नाही पाहिजे मित्रांनो. आता जी नंबर प्लेट आहे ती एच एस आर पी असे याच्यामध्ये लागणार आहे दोन हजार एकोणीसच्या अगोदरच्या गाड्यांची. तर एच एस आर पी ते गाडीचा नंबर तर लागणारच आहे. दुसरं म्हणजे ती नंबर प्लेट फॅन्सी नसायला पाहिजे. बऱ्याच जणांना शौक आहे की बाबा माझी नंबर प्लेट अशी एकदम ह्याच्यात चेंजेस करणार, त्याच्यात चेंजेस करणार, मराठीत नंबर प्लेट टाकताय तरीही तुम्हाला त्याच्यावर फाईन आहे. आणि आता जर नवीनच आहे की तुमचं जे हुड आहे, हुडावर आपण आपण म्हणजे मी नाही, मी आजपर्यंत असं कधीच केलं नाही. तुम्ही एखाद्या बिझनेसची ॲडव्हर्टाईज लावताय, म्हणजे छोटं पॅम्पलेट लावताय, वरतून नवीन नवीन हुड लावतात आजकाल लोक, हुड लावतात एक्सपायर वरती, ते हुड पण नाही लावायचं मित्रांनो. तुम्हाला पाच एक हजार रुपयाचा त्याला फाईन लागू शकतो. आणि तुम्ही ही जी गाडी आपली ती अल्ट्रेशन करू शकत नाही मित्रांनो काहीही, आणि हा नियम आहे, बऱ्याच जणांना माहीत नाही. तुम्ही गाडीला कुठलंही अल्ट्रेशन करू शकत नाही, त्याला तुम्हाला आर टी ओची परवानगीच घ्यावी लागते.
तर बऱ्याच जणांना माहीत नाही, काही चेंजेस करून टाकतात, पुढं हे लाव, पुढं ते लाव, गाडीला हे कर. आणि वरतूनची एल ई डी लाईट आहे मित्रांनो, L E D light focus रिक्षाला बरेच जण लावतात, त्यालाही परमिशन नाही आहे, त्याला दोन हजार रुपयाचा फाईन आहे. ज्यांनी ज्यांनी लावली एकतीस डिसेंबरच्या आतमध्ये तुम्ही काढून टाक, सॉरी एकतीस मार्चच्या आतमध्ये तुम्ही ते काढून टाका आणि दंडापासून वाचा. कारण पहिल्यासारखे आता दंड नाही आहेत. पहिले कसे शंभर रुपयात पोलीस सोडून द्यायचे, आता काय होतं माहिती आहे का, आता पोलीस लोक पैसे पण घेणार आणि तुमच्यावर पावती पण टाकणार ऑनलाईन, तुम्हाला कळणार बी नाही. तर असा सीन आहे मित्रांनो. आणि सिग्नल तोडू नका पहिलं तर, सिग्नल तोडला की त्याला पाचशे रुपये पहिला फाईन आहे, आणि परत तोडला हजार रुपये, दीड हजार रुपये असं फाईन आहे मित्रांनो. रॉंग साईडनी येत आहे तरी तुम्हाला फाईन लागणार आहे. त्याच्यात तर गुन्हा दाखल होऊ शकतो मित्रांनो, की बाबा तुम्ही एखाद्याच्या म्हणजे मृत्यूस कारणीभूत होताय असा गुन्हा दाखल होऊ शकतो. परत फ्रंट सीट तुम्ही बसू शकत नाही, फ्रंट सीट त्याला पण तोच गुन्हा दाखल होऊ शकतो, तुमच्यावर फाईन तर लागणारच आहे. आणि असा तसं नाही, पैसे खूप घेतात मित्रांनो. माझ्या गाडीवर स्वतः स्वतःच्या गाडीवर माझ्या किती सहा हजार रुपये फाईन आहे. मला जर आता एकदा जरी आता गाडी पकडली माझी, डायरेक्ट गाडी चौकीला जमा होईल माझी, आणि जोपर्यंत मी हा पूर्ण सहाच्या सहा हजार रुपये दंड भरत नाही तोपर्यंत गाडी सोडली जात नाही. याच्यासाठी मी वर्दी घालतो, व्यवस्थित वागतो, सिग्नल तोडत नाही, पोलीस दिसला की शांत बसतो त्याच्यासमोर. तर अशाने तुम्ही दंडापासून वाचू शकता, नाही तर एक एक हजार रुपये तुमचा दिवसाचा जेवढा धंदा नाही तेवढा तुमच्यावर पावती पडू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही सिग्नलला थांबताय तर ते झेब्रा क्रॉसिंगच्या वर पण नाही थांबायचं. बरेच रिक्षावाले शायनिंग मारत झेब्रा क्रॉसिंगवर थांबतील, क्रॉस करून थांबतील, काही नाही नियम नाही माहीत नसतात बऱ्याच लोकांना. नुसतेच रिक्षा लाईन रिक्षा चालवायची म्हणजे एकदा रिक्षा चालवायला आली, एखादं भाडं मारलं की कॉन्फिडन्स वाढतो तुम्हाला, तसं नाही आहे ते. तुम्हाला नियम पाळावेच लागतील. आणि रिक्षावाला खास करून सगळ्यांना दिसून येतो मित्रांनो, कारण कारवाला जरी केलं तरी त्याला कोणी काय बोलणार नाही, टू व्हीलरवाल्यांचा तर विषय सोडून द्या. रिक्षाच सगळ्यांना दिसते की रिक्षावालेच नियम तोडतात आणि काही अंशी खरी असले तरी आपण आता सुधरवू शकतो. तर ठीक आहे मित्रांनो, इथपर्यंत व्हिडिओ बन बनवला, खूप मेहनत घेतली मी आणि तुमच्यासाठी खास एकतीस डिसेंबर सॉरी एकतीस मार्चच्या अगोदर तुम्ही हे सगळे रूल फॉलो करा, वर्दी घाला, लायसन्स जवळ ठेवा, बॅट जवळ ठेवा, सगळं जवळ ठेवा आणि एक फाईलच तयार करा. फाईलमध्ये सगळे रिक्षाचे डॉक्युमेंट ठेवा, जेणेकरून तुम्हाला जर अडवलं पटकन फाईल काढायची, फाईल ते बघताच पोलीस ह्याला पोलिसाला वाटतं हा ह्याच्याकडे आहे, जाऊ द्या. तर याच्या असंच तुम्ही करू शकता. तर ठीक आहे मित्रांनो, इथपर्यंत व्हिडिओ बनवलाय. व्हिडिओला आवडला व्हिडिओ लाईक शेअर कॉमेंट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.